महानगरपालिकेने मुख्यालयातील रेकॉर्ड रूम अद्ययावत करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार बिनकामाच्या फायलींचे वर्गीकरण करण्यात आले आहे. आतापर्यंत 172 टन कचरा रेकॉर्ड रूममधून काढून रद्दीत विक्री करण्यात आला आहे. सुमारे 60% फाईल्स नष्ट करण्यात आल्या आहेत.
महापालिका मुख्यालयात असलेल्या रेकॉर्ड रूममध्ये नगरपालिका काळापासूनचे रेकॉर्ड जतन करून ठेवण्यात आले होते. त्यात हजारो फाईल्स बिनकामाच्या होत्या. त्यामुळे रेकॉर्ड रूम गच्च भरली होती. अनेक विभागांना रेकॉर्ड ठेवण्यासाठी जागा नव्हती. हा प्रकार प्रशासक जी श्रीकांत यांच्या पाहणीत समोर आला. त्यानुसार त्यांनी लातूरच्या धर्तीवर रेकॉर्ड रूम अद्ययावत करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार रेकॉर्ड रूममधील फाईल्सचे वर्गीकरण करण्यात आले. हे काम 4-5 महिन्यांपासून सुरू होते. ड वर्गात बिनाकामाच्या फाईल्सचा समावेश करण्यात आला. त्यानुसार आतापर्यंत 172 टन फाईल्सचा कचरा रद्दीत विक्री करण्यात आलाय. त्यात 60% फाईल्स नष्ट करण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी प्रशासक जी श्रीकांत यांना आढावा बैठकीत सांगितले. दरम्यान अद्ययावत रेकॉर्ड रूमसाठी अंतर्गत बांधकाम सुरू करण्यात आले. हे काम गतीने करण्याची सूचना जी श्रीकांत यांनी अधिकाऱ्यांना केली. रेकॉर्ड रूम अद्ययावत करण्याचं काम गुजरात येथील एजन्सीला देण्यात आलंय. सुमारे 95 लाख रुपये खर्च करून हे अद्ययावत रेकॉर्ड रूम तयार केलं जाणार आहे. रेकॉर्ड रूममध्ये फाईल ठेवण्यासाठी रॅक सिस्टीम लावली जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं.